सामान्य नाही, चुकी दुर्दैवाने पत्रकार बदनाम झाले. पत्रकार सामान्य नाही, पत्रकार सगळ्यात श्रेष्ठ आहे आणि श्रेष्ठ राहतील. प्रत्येक क्षेत्रात काही वाईट माणसं असतात, आमच्यात मध्ये असतील, पण आम्ही, आमचा वारसा सत्याचा आहे, लोकांच्या स्वातंत्र्यासाठी लढण्याचा आहे आणि नुसता लढण्याचा नाही तर लढून जिंकण्याचा आहे.
माझ्या सर्व सहकाऱ्यांनी यंदा असं एक थीम आणली की आपल्याला काहीतरी ठोस निर्णय घेतला पाहिजे. पनवेलकर म्हणतात की आमच्या बाजूने कोणी नाहीये. प्रत्येक राजकीय पक्ष येतो, ते हुकुमशाही लादतात, आमचा उमेदवार, अक्षरशः उमेदवार पनवेलकरांवर लादले जातात. मग जनतेच्या समुदायातून त्याने असं ठरवलं की आता आमचं ठरलंय. पण आजच्या मेळाव्यातून काय झालंय, आमचं आता नक्की ठरलंय. काय ठरलंय? तर कांतीलाल कडूंना सामान्यांचा बुलंद आवाज म्हणून उमेदवारी द्यायची. मग ते कोणी देवो, कुठल्याही पक्षाने द्यावं, आघाडीने द्यावं, सगळ्यांचं स्वागत आहे. आणि उमेदवारी दिल्यानंतर निवडून आणण्याची जबाबदारी सुद्धा जनतेने घेतलं, हे पहिल्यांदा घडतोय. पूर्वी काय होतं, आतापर्यंत काय चालत आलंय, कुठल्या तरी एका राजकीय पक्षाचा नेता उभा राहतो, तो त्याचा मुलगा, भाऊ, बाप, काका, मामा त्यांना पनवेलकरांवर लादतो. पण आता माझा असं कोणच नाहीये, मला राजकीय वारसा नाहीये, मला सामाजिक वारसा आहे. आणि मी जी काही समाजासाठी गेली 30 वर्ष काम करतोय, कारण असं एकाएकी झाडाला फळं येत नाहीत. तर आता जे बहरलेलं झाड तुम्हाला दिसतोय, टवटवीत झाड दिसतोय, लोकांना सावली देणारं, आपुलकी देणारं, ममता देणारं, माया देणारं आणि लोकांची कामं करणारं जे कल्पवृक्ष तुम्हाला दिसतोय, त्या कल्पवृक्षाच्या सेवेच्या रथाला आता जवळजवळ 30 वर्ष झाली. आणि म्हणून या सगळ्या लोकांनी ठरवलंय की आता बस झालं, आता पनवेलमध्ये घराणेशाही नको, हुकुमशाही नको, राजकीय ताकद नको, पैसे नको. आता आम्हाला आमचा पनवेलच्या जनतेचा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये नेतृत्व करणारा असं व्यक्तिमत्व पाहिजे की जो ठेकेदार नसेल, ज्याला कसली हाव नाही, जो विरक्त आहे आणि ज्याला फक्त समाजसेवेचा वसा आहे, समाजसेवेचा रथ आहे, समाजसेवेचा संध आहे, असा सामाजिक चेहरा म्हणून माझ्याकडे लोक बघतायत.
कडू साहेब, आज ज्येष्ठ नागरिक संघामध्ये आपण जो मेळावा घेतला त्याला कशा स्वरूपाचा प्रतिसाद लाभला?
तुम्ही सगळ्यांनी अनुभवलं, एवढं उत्स्फूर्त प्रतिसाद, क्या बात आहे.
2 दिवसाची नोटीस.
अगदी आमचं गेल्या रविवारी ठरलं, पण आमचं ठरलं म्हणजे काय, फक्त सभा घ्यायची किंवा एक बैठक घ्यायची ठरलं. शुक्रवारी आम्ही हॉल बुक केला, शुक्रवारी लोकांना मेसेज पाठवले आणि 2 दिवसात ही जनसागर उसळला. या लाटा आता कोणी थोपवू शकणार नाहीये. हे इतक्या जनसामान्यांच्या लाटा इकडे आल्या की तुम्हालाही माहिती आहे, जेव्हा सामान्य माणसाच्या अंतःकरणातून ज्याचा उद्रेक होतो सामान्य माणसाच्या, की आता न्याय आपण देण्यासाठी, क्रांती घडवण्यासाठी बंड करायला पाहिजे. प्रस्थापितांविरोधात पुकारलेलं बंड हे आजच्या मेळाव्याचं परीक्षण निरीक्षण आहे.
I'm done.